अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. सर्व काही माहिती आणि त्याचबरोबर आपण प्रश्न उत्तर सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पहा, गोंदिया जिल्ह्याच्या पूर्वेस कोणते राज्य आहे? तर छत्तीसगड हे राज्य आहे. गोंदिया जिल्ह्याच्या पूर्वेला छत्तीसगड हे राज्य आहे. अहमदनगर जिल्ह्यातील काळविटांसाठी प्रसिद्ध असलेले देऊळगाव रेहकुरी येथील अभयारण्य कोणत्या तालुक्यात आहे? तर कर्जत तालुक्यामध्ये आहे. अहमदनगर जिल्ह्यातील काळविटांसाठी प्रसिद्ध असलेले देऊळगाव रेहकुरी हे अभयारण्य कर्जत तालुक्यात आहे. कोणत्या नदीवर बानकोटची खाडी आहे? तर सावित्री नदी या नदीवरती बानकोटची खाडी आहे. कुलाबा जिल्ह्याचे नाव बदलून रायगड कधी करण्यात आले? तर 1 जानेवारी 1981ला करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येतो की रायगड जिल्ह्याचे जुने नाव काय आहे? तर लक्षात असू द्या, कुलाबा हे आहे रायगड जिल्ह्याचे जुने नाव. रंधा धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे रंधा धबधबा. साक्री शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर कान नदी या नदीकाठी साक्री हे शहर वसलेले आहे. येऊर धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ठाणे जिल्ह्यामध्ये आहे येऊर धबधबा. कोयना नदी कृष्णा नदीस कोणत्या ठिकाणी मिळते? तर कराड या ठिकाणी मिळते. कोयना नदी कृष्णा नदीस कराड या ठिकाणी मिळते. ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून पालघर जिल्ह्याची निर्मिती केव्हा झाली? तर 1 ऑगस्ट 2014ला ठाणे जिल्ह्याचे विभाजन झाले आणि पालघर या नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली. पुढचा प्रश्न, संत रोहिदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळाचे मुख्यालय कोठे आहे? तर मुंबईला आहे. महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, संत रोहिदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळाचे मुख्यालय हे आहे मुंबईला. तुम्ही जे काही वाचताय, तुम्ही जे काही पाहताय ते तुम्हाला लक्षात आलं पाहिजे आणि त्याचा तुम्हाला चांगला सराव झाला पाहिजे, असाच हेतू असतो आपला मित्रांनो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटतोय? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला पहिल्यांदा नोटिफिकेशन मिळतील. चला पुढचा प्रश्न पाहूयात. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचा साक्षरता दर सर्वात कमी आहे? तर नंदुरबार या जिल्ह्याचा साक्षरता दर सर्वात कमी आहे. महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर म्हणून कळसुबाई या शिखराची ओळख आहे, तर ते शिखर कुठल्या जिल्ह्यामध्ये येतं? तर अहमदनगर जिल्ह्यात आहे कळसुबाई हे शिखर.
लालिंग किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर धुळे जिल्ह्यामध्ये येतं लालिंग किल्ला. कळंब या एकाच नावाचे तालुके कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर यवतमाळ व उस्मानाबाद या जिल्ह्यामध्ये कळंब या एकाच नावाचे तालुके आहेत. ठाणे ते अहमदनगर दरम्यान कोणता घाट लागतो? तर माळशेज घाट आहे. ठाणे ते अहमदनगर दरम्यान माळशेज घाट लागतो. शहादा हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर गोमती नदी या नदीकाठी शहादा हे शहर वसलेले आहे. महाराष्ट्रातील कोणत्या प्रकल्पास महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणतात? तर कोयना प्रकल्प हा आपल्या महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न, लोणार अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे लोणार अभयारण्य. कोकणातील सर्वात उत्तरेकडील नदी कोणती? तर दमनगंगा ही नदी आहे कोकणातील सर्वात उत्तरेकडील नदी. हिंगणी सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सोलापूर जिल्ह्यामध्ये येतं. हिंगणी हे सरोवर सोलापूर जिल्ह्यात आहे. सांगली शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर कृष्णा नदीकाठी वसलेले आहे सांगली हे शहर. शाहूपुरी गुळाची बाजारपेठ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे शाहूपुरी गुळाची बाजारपेठ, हे आहे कोल्हापूर जिल्ह्यात. सप्तशृंगी शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. सप्तशृंगी हे शिखर नाशिक जिल्ह्यात आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 कोणत्या ठिकाणांना जोडतो? तर मित्रांनो, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 हा मुंबई ते आग्रा या शहरांना जोडतो. नारळ संशोधन केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे नारळ संशोधन केंद्र. महाराष्ट्राचा क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामध्ये कितवा क्रमांक लागतो? तर आपल्या महाराष्ट्राचा भारतामध्ये तिसरा क्रमांक लागतो क्षेत्रफळानुसार. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे नंदुरबार जिल्ह्यात. खापरखेडा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. खापरखेडा औष्णिक विद्युत प्रकल्प हे आहे नागपूर जिल्ह्यात. सातारा जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचे मुख्यालय आहे? तर वाई या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिला ई ऑफिस प्रणाली राबवणारा महाराष्ट्रातला जिल्हा कोणता? तर सिंधुदुर्ग हा जिल्हा आहे जो की आपल्या महाराष्ट्रातला पहिला ई ऑफिस प्रणाली राबवणारा जिल्हा आहे.
खोडाळे धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. साल्हेर हे शिखर कोणत्या डोंगर रांगेत आहे? तर सह्याद्री डोंगर रांगेत साल्हेर हे शिखर आहे. महाराष्ट्र गृहनिर्माण क्षेत्र विकास प्राधिकरणाचे मुख्यालय कोठे आहे? तर मुंबईला आहे. आपल्या महाराष्ट्र गृहनिर्माण क्षेत्र विकास प्राधिकरणाचे मुख्यालय आहे मुंबईला. दुधातुपाचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? तर धुळे जिल्ह्याला आपण दुधातुपाचा जिल्हा म्हणून ओळखतो. खासगाव कुस्ती आखाडा कोणत्या शहरात आहे? तर कोल्हापूर या शहरामध्ये आहे खासगाव कुस्ती आखाडा. शिरपूर हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर अरुणावती नदी या नदीकाठी शिरपूर हे शहर वसलेले आहे. माहीमची खाडी कोणत्या नदीवर आहे? तर माहीम नदी या नदीवरती माहीमची खाडी आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात हातमाग मंडळाची स्थापना कधी झाली? तर 1971ला झालेली आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये हातमाग मंडळाची स्थापना. बल्लाळगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पालघर जिल्ह्यामध्ये आहे बल्लाळगड किल्ला. पुढचा प्रश्न, 1 मे 1981 रोजी रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा निर्माण झाला? तर मित्रांनो, कधी झाला हे पण प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतात. तर कधी झालेला आहे? 1 मे 1981ला रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा निर्माण झालेला आहे? तर सिंधुदुर्ग हा जिल्हा निर्माण झाला. कोल्हापूर ते कुडाळ मार्गावर कोणता घाट लागतो? तर हनुमंते घाट लागतो. पुढचा प्रश्न आपला, भारतातील सर्वात मोठा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणता? तर चंद्रपूर औष्णिक विद्युत प्रकल्प हा आपला भारतातील सर्वात मोठा औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. शिंदखेडा हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर बुराई नदी या नदीकाठी शिंदखेडा हे शहर वसलेले आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या धरणाचे पाणी वशिष्ठी नदीत सोडले जाते? तर कोयना धरणाचे पाणी हे वशिष्ठी नदीमध्ये सोडले जाते. महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. मानागड तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे मानागड हे तलाव. एकरूख तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. अग्रणी नदी कृष्णा नदीस कोणत्या ठिकाणी मिळते? तर अथनी या ठिकाणी मिळते. अग्रणी नदी कृष्णा नदीला अथनी या ठिकाणी मिळते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी सिंहस्थ कुंभमेळा भरतो? तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे मित्रांनो की आपल्या महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यात सिंहस्थ कुंभमेळा भरतो. घोडप किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे घोडप किल्ला. चिखलदरा शिखराची उंची किती आहे? तर 1115 मीटर इतकी आहे चिखलदरा शिखराची उंची.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 8 कोणत्या शहरांना जोडतो? तर मुंबई ते दिल्ली या शहरांना राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 8 जोडतो. आटपाडी सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सांगली जिल्ह्यामध्ये आहे. आटपाडी सरोवर हे सांगली जिल्ह्यात आहे. महाराष्ट्राचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? तर 3,07,713 किमी इतके आपल्या महाराष्ट्राचे क्षेत्रफळ आहे. राजापूरची खाडी कोणत्या नदीवर आहे? तर कुंडलिका नदी या नदीवरती राजापूरची खाडी आहे. येसाजी कंक या नावाने कोणत्या जलाशयास ओळखले जाते? तर भाटघर जलाशयाला येसाजी कंक या नावाने ओळखतात. लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये येतं. लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण पुणे जिल्ह्यात आहे. कोराडी औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. कोराडी औष्णिक विद्युत प्रकल्प हे नागपूर जिल्ह्यात आहे. कोकणचे गांधी म्हणून कोणास ओळखले जाते? तर अप्पासाहेब पटवर्धन यांची ओळख आहे कोकणचे गांधी म्हणून.
हे झाले आजचे महत्वाचे प्रश्न. अतिशय महत्वाचा हा टॉपिक मित्रांनो परीक्षेसाठी, यावरती परीक्षेमध्ये 100% प्रश्न असतो. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला, माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा मित्रांनो, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.